नमस्कार श्री स्वामी समर्थ हर हर महादेव मित्रांनो आपल्या गॉड इज ग्रेट युट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे या झाडाचे मूळ प्रत्येकाने येणाऱ्या महाशिवरात्रीला परिधान केले तर त्याचे नशीब चमकेल तुम्ही जिथेही जाल तुमच्या मागोमाग धन दौलत येईल आपल्या भोलेनाथांच्या कृपेने जो कोणी हे मूळ परिधान करतो त्याला पूजा उपासना न करता सर्व फळे मिळतात फक्त या वनस्पतीच्या मुळाला दिवाबत्ती दाखवून आरती करून महाशिवरात्रीला गळ्यात हे मूळ घातल्याने तुमचा शंभर टक्के भाग्योदय होईल या वनस्पतीचे मूळ भगवान शिव यांना खूप प्रिय आहे त्यामुळे कोणीही अशी मुळे परिधान केल्यानंतर त्याला राजा होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही ही, ही मुळे लक्ष्मी देवीचे पाय म्हणजेच चरण आहेत तसेच भगवान शिव यांचे विशेष शुभ आशीर्वाद आहेत मित्रांनो जर तुमच्या आयुष्यात पैशाची कमतरता असेल किंवा बऱ्याच प्रकारच्या आजारांनी घरातल्या सदस्यांना वेढले असेल जे योग्य ट्रीटमेंट करूनही बरे होत नसतील किंवा तुम्ही खूप प्रयत्न करता परंतु तुम्ही ते इतके पैसे कमविण्यास असमर्थ आहात आपल्याला जितके आवश्यक आहे तितके घरात शांतता आणि शांती नाही तर आजचा व्हिडिओ काळजीपूर्वक पाहणे आवश्यक का आहे कारण या गोष्टी आपल्या दैनंदिन जीवनात खूप उपयुक्त ठरतील आपल्या आयुष्यात चालू असलेल्या सर्व समस्या आता संपणार आहेत या व्हिडिओमध्ये आपल्याला ती माहिती आपल्या दैनंदिन जीवनासाठी खूप महत्वाची आहे अशी माहिती दिली जाईल मित्रांनो तुम्ही या व्हिडिओमध्ये ही वनस्पती पहा तुम्ही ही वनस्पती कधीतरी पाहिलं असेल किंवा कदाचित त्याकडे दुर्लक्ष सुद्धा केलं असेल किंवा जर ही वनस्पती तुमच्या आजूबाजूला जमिनीवर वाढली असेल आणि जर तुम्ही ते उपटून टाकले असेल आणि ते फेकून दिले असेल तर सावधगिरी बाळगा या वनस्पतीकडे खूप काळजीपूर्वक पहा कारण ही माहिती ऐकल्यानंतर आजपासून तुम्ही यापुढे हे करणार नाही मित्रांनो जर आपल्याला या वनस्पतीचे गुणधर्म आयुर्वेदिक गुण गुण आणि तांत्रिक असतील तर तुम्ही या वनस्पतीला आपल्या नियमित कामात उपयोगात आणाल सर्वप्रथम आपल्याला एक गोष्ट सांगते या वनस्पतीमध्ये भगवान विष्णू शिव शंकर भोलेनाथ आणि शनिदेव बाबांचे निवासस्थान आहे आणि त्याच्या मुळात माता गंगाचे आशीर्वाद आहेत गंगा देवी या वनस्पतीच्या मुळात राहते तुमच्या जीवनात दारिद्र्याने तुम्ही त्रासले असाल तर या वनस्पतीच्या आधारे तुम्ही गरिबी आणि दारिद्र्य कायमचे मिटवू शकता तुम्हाला पैसे मिळत नसतील तर या वनस्पतीच्या सामर्थ्यावर संपत्तीचा मार्ग उघडू शकतो मी तुम्हाला सांगते या वनस्पतीद्वारे आपण देवी लक्ष्मीचे आशीर्वाद मिळवू शकता या वनस्पतीचे गुणधर्म जाणून घेण्यासाठी पहिले जाणून घ्या की या वनस्पतीला काय म्हणतात या वनस्पतीला बऱ्याच ठिकाणी लडजिरा चिडचिडा चीड़ आघाडा म्हणून ओळखले जाते आपण कोणत्याही राज्यात राहता काही फरक पडत नाही या वनस्पतीचे गुणधर्म जाणून घेतल्यानंतर त्यात तुमचे राज्य काही असो परंतु जर तुम्हाला ही वनस्पती सापडली आणि तंतोतंत चमत्कार स्वीकारले तर तुम्ही लोक खूप श्रीमंत होऊ शकता तुम्ही नोकरीची तयारी करत असाल तर तुम्हाला तुमचे नशीब चमकवण्यासाठी संधी मिळेल सर्वात महत्वाची गोष्ट मिळेल तुमचे भाग्य तुमचे समर्थन करेल तर मित्रांनो अशी झाडे आजही भारतातील भूमीत आढळतात जे आपल्यासाठी खूप दैवी आहेत म्हणून आता तुम्हाला याचे आयुर्वेदिक प्रयोग प्रथम कळतील मग तुम्हाला याचे चमत्कारिक उपाय सांगेल आणि त्यानंतर याचे तांत्रिक प्रयोग देखील सांगणार आहे त्यानंतर ज्या स्त्रियांना संतती होत नाही ज्यांनी बऱ्याच दिवसांपासून मूल होण्यासाठी बरेच प्रयत्न केले आहेत पण त्यांना यश मिळत नाही खूप पैसे खर्च केले आहेत बरेच वैद्यकीय उपचार सुद्धा केले डॉक्टरांची तपासणी योग्य झाल्यानंतरही त्यांना मूल झाले नाही त्यांनी हा व्हिडिओ काळजीपूर्वक ऐका तुम्हाला काय करावं लागेल की हा आघाडा नावाची जी एक वनस्पती आहे जी आपल्याला अप्पामार्गच्या नावाने सुद्धा देखील माहीत आहे तर तुम्हाला या वनस्पतीचे मूळ घ्यायचं आहे तुम्हाला पांढऱ्या रंगाच्या वनस्पतीचे मूळ घ्यावे लागेल सुमारे शंभर ते दोनशे ग्रॅम तुम्हाला त्याचे मूळ घ्यावे लागेल आणि उन्हामध्ये कोरडे करावे लागेल किंवा सुकवावे लागेल आणि त्याची पावडर तयार करावी लागेल यानंतर मासिक पाळीच्या पाच दिवसानंतर अर्धा ग्लास कोमट दुधामध्ये पाच ग्रॅम पावडर टाकून प्यायचं आहे सकाळी आपल्याला पाच ग्रॅम पावडर टाकून प्यावे लागेल म्हणजेच सकाळी आणि संध्याकाळी अन्न म्हणजे जेवण झाल्यानंतर प्यायचं आहे आणि इथे कोणत्या गायीचे दूध घ्यायचं आहे तर आपल्याला कपिला गायीचे दूध घ्यावं लागेल असा विश्वास आहे की जर आपण नियमितपणे दोन महिन्यांपासून हा उपाय करत असाल तर हा उपाय दोन महिन्यांपासून केला जातो तर ज्या स्त्रिया गर्भवती राहत नाही किंवा गर्भ त्यांच्यात थांबत नसेल तर ते थांबू लागते नुकत्याच वासऱ्याला जन्म दिलेल्या गाईचं दूध वापरायचं आहे आता बोलूया त्याच्या दुसऱ्या प्रयोगाबद्दल आपल्यापैकी बहुतेक जणांना कधीही जर विषारी कीटक किंवा विंचू चावला तर त्यावेळी काय करावं हे आपल्याला समजत नाही जर विंचू किंवा विषारी कीटक कि चावलं असेल तर त्याचे त्वरित निकाल दोन मिनिटात प्राप्त होईल विंचू किंवा विषारी कीटक चावल्यावर त्याचे विषारी प्रभाव कमी करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल ही वनस्पती जिथे सापडेल तिला मुळापासून उपटून घ्या त्याचे मूळ उपटून आणा आणि ते पिसून घ्यायचं आहे आपण पिसलेल्या त्याची पेस्ट जिथे विंचू चावला आहे तिथे लावायचं आहे दोन मिनटात आपण विश्रांती घेण्यास सुरुवात करा जर विंचू अधिक जुना असेल जर मोठा असेल तर ते थोडे अधिक विषारी किंवा अधिक विषारी कीटक चावलं असेल तर त्यास थोडा वेळ लागेल हे पंधरा ते वीस मिनिटात सर्व विष काढून टाकेल आपल्याला वेदनांपासून वाचवेल तुम्हाला त्वरित दिलासा मिळेल तर मित्रांनो दिवसभर कॉम्प्युटरवर बसून काम केल्यामुळे किंवा धावपळीच्या या जीवनामुळे डोक्यात वेदना होणे सामान्य आहे म्हणून जर तुम्हाला अर्धा डोकेदुखी असेल तर असे घडते की कधी कधी वेदना होत असते संपूर्ण डोके परंतु बऱ्याच वेळा असे घडते की एकाच भागात वेदना होत असतात तर जर फक्त एका भागामध्ये वेदना होत असेल तर त्याला मायग्रेन डोकेदुखी असेही म्हणतात तर जर तुम्हाला त्यातून आराम मिळवायचा असेल तर एक गोष्ट नक्की करा आपल्याला या आघाडा वनस्पतीच्या बियाण्याचे पावडर तयार करायचे आहे बिया असतील आघाडा वनस्पतीचे जे उलट्या दिशेने वाढतात तर ते बिया तुम्हाला घ्यायच्या आहेत त्याची पावडर तयार करायची आहे मिक्सरला पिसायची आहे तर जेव्हा जेव्हा आपल्याला डो डोखेदुखी होते तेव्हा आपल्याला त्याच्या बियाणेची पावडरचा फक्त वास घ्यायचा आहे आपल्या डोक्यातील नक्कीच वेदना त्वरित काढली जाईल आणि आपल्याला डिस्प्रेन खाण्याची आवश्यकता नाही यानंतर जर ज्यांना उष्णतेचा खूप त्रास होत असेल म्हणजेच उष्णता वाढली की नाकातून रक्तस्राव सुरू होतो ते टाळण्यासाठी काय करावं काळजीपूर्वक ऐका तेव्हा त्याचे मुळाची पावडरचा वास तुम्हाला घ्यायचा आहे त्वरित वेदना कमी करते किंवा रक्तस्राव होण्यापूर्वी ती पावडर नाकाला लावल्यामुळे या समस्यापासून मुक्त व्हाय पूर्वीचे आयुर्वेदिक खूप प्रगत होते खूप प्रभावी होते पण आजचा आजच्या काळात आयुर्वेद आजच्या पिढीमध्येही खूप प्रभावी आहे हे प्रगत आहे परंतु भेसळयुक्त वस्तूंमुळे आयुर्वेदातील लोकांचा विश्वास कमी होऊ लागला आहे पूर्वी इतकेच आजही आपल्याला झाडांच्या वनस्पतींच्या मुळांचा फायदा मिळतोच मिळतो मी या व्हिडिओमध्ये सांगू असलेली सर्व माहिती आज प्रमाणित आहे तर मित्रांनो या झाडाची वनस्पती तुम्ही तुमच्या स्वप्नांमध्ये विचार केला नसेल अशा चमत्कारिक उपाय देखील दर्शवू शकता तुमच्यापैकी बऱ्याच जणांना असे रात्री वाईट स्वप्ने पडतात जर लहान मुलाला रात्री बहुतेक वाईट स्वप्न पडत असतील तर या वनस्पतींच्या मुळांना काळजीपूर्वक एका उशीच्या खाली ठेवून द्यायचं आहे तर त्याला वाईट स्वप्नेपने थांबते कारण हा एक देवी प्रकार, देवी प्रकार आहे देवीचा प्रकार आहे सामान्य नाही आहे तर यानंतर या व्हिडिओमध्ये सांगते संपत्ती मिळविण्यासाठी त्याचा कसा काय उपयोग केला जातो त्यानंतर आयुर्वेदात असे मानले जाते की पुष्य नक्षत्रात किंवा गुरुपुष्य नक्षत्रात कृतिका नक्षत्र किंवा एक शुभ दिवसात होळी असेल किंवा चंद्रग्रहण किंवा सूर्यग्रहण असेल तर या प्रकारच्या शुभ दिवसावर हे औषधी वनस्पती सिद्ध करून आपण हा उपाय करू शकता नंतर तुम्हाला या दिवशी त्याचे मूळ घरी आणावं लागेल आणि आपल्याला चांदीचा एक चांदीचे चा एक छोटी डब्बी घ्यावी लागेल यानंतर एका डब्बीच्या आतमध्ये जर तुमच्याकडे चांदीची डब्बी नसेल तर तुम्ही नॉर्मल स्टीलची सुद्धा डब्बी छोटी घेऊ शकता तर त्या डब्बीच्या आत बोट एवढे थोडेसे मूळ घ्यावं लागेल म्हणजेच त्या आघाडाचे मूळ बोटा एवढे घ्यावं लागेल पाच कमळ बिया घ्यायच्या आहेत पाच कवडी घ्यायच्या आहेत तुम्हाला त्या डब्बीत एकत्र एक करून घराच्या उपासनेच्या ठिकाणी देवघरात ठेवावं लागेल आणि आपल्या घरात त्या डब्बीला रोज धूप दिवे दाखवायचं आहे हे लक्ष्मी खेचण्याचे कार्य करते तुमच्या घरात लक्ष्मीला पूर्णपणे स्थान मिळेल ती संपत्ती प्रदान करेल असे केल्यावर त्या दिवसापासून तुमच्या घरी पैसे येऊ लागतात कमरेमध्ये किंवा गळ्यात आघाड्याचे मूळ मध्ये घालून तुम्ही स्वतः घालू शकता जर बऱ्याच लोकांना दैवी सिद्धी प्राप्त करायची असेल तर त्याची पावडर काळजीपूर्वक ऐका जर त्याची पावडर नियमितपणे सहा महिने खाल्ले तर आपणास सिद्धी प्राप्त झाली असे समजा तुम्ही जे बोलता ते ब्रह्मवाक्य बनते तुम्हाला अदृश्य शक्ती मिळत जाते परंतु आपल्याला ते दररोज सहा महिन्यांपर्यंत वापरावं लागेल खायचं आहे सकाळी आणि संध्याकाळी आपल्याला पाच ग्रॅम पावडरमध्ये गाईचं दूध घेऊन प्यायचं आहे आणि त्याची पावडर खायची आहे तुम्हाला सिद्धी मिळेल हे केल्यानंतर तुम्ही स्वतःच कमेंटमध्ये येऊन आमचे आभार मानाल यासह मित्रांनो मी आपल्याला हे सांगू इच्छिते की ही एक सामान्य झाडाची वनस्पती नाही आपण ते समाप्त होऊ देऊ नये कारण त्यात बरेच दैवी गुण आहेत बऱ्याच चमत्कारिक गुणधर्म आढळतात तर मित्रांनो व्हिडिओ पूर्ण करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना कमेंट बॉक्समध्ये सांगण्याची विनंती करते की तुमच्या इथे ही वनस्पती कोणत्या नावाने ओळखली जाते नक्की सांगा भेटू पुढील व्हिडिओमध्ये हो तोपर्यंत श्री स्वामी समर्थ हर हर महादेव धन्यवाद